नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. स्वर्गीय श्रीकांतजी ठाकरे यांच्या स्मरणार्थ कामगार नगर प्रीमियर लीगचं आयोजन. मनसेच्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनचं उद्घाटन. मनसे पुणे शहराच्या वतीने दत्तनगर भागात मनसे आपल्या दारी उपक्रमाचं आयोजन. मनसेच्या मागणीमुळे जिल्हा परिषद शाळेतील कामगारांना मिळालं थकीत वेतन. MSEDCL reading कंत्राटी कामगारांच्या आंदोलनाला मनसेचा पाठिंबा. पिंपरी चिंचवडमधील रोड रोमियोंना मनसेकडून चोप. मिळकत कर विभागाचा दुजाभाव, मनसे आक्रमक. ज्येष्ठ निसर्ग लेखक मारुती चितमपल्ली यांचा मनसेकडून सत्कार. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत स्वर्गीय श्रीकांतजी ठाकरे यांच्या स्मरणार्थ कामगार नगर प्रीमियर लीग 2025 पर्व 6चं 8 फेब्रुवारी रोजी उद्घाटन करण्यात आलं. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर आयोजित या प्रीमियर लीगचं उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेच्या माध्यमातून युवा पिढीला क्रीडा क्षेत्रात प्रोत्साहन देण्याचं काम मनसेच्या वतीनं करण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तिसऱ्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं लातूर येथे उद्घाटन करण्यात आलं. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल व काँग्रेस राज्य कमिटीचे सरचिटणीस अभय साळुंके यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून राज्यभरातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम मनसेच्या वतीनं करण्यात येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहराच्या वतीने दत्तनगर भागात भव्य शाखा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी शाखा उद्घाटन सोहळ्याचे औचित्य साधत दत्तनगर परिसरात मनसे आपल्या दारी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाच्या माध्यमातून अनेक शिबिरं नागरिकांसाठी अगदी माफक दरात आयोजित केली होती. टेंभुर्णीतील जफराबाद तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत पोषण आहार तयार करणाऱ्या कामगारांचं गेल्या 3 महिन्यांचं वेतन थकलं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याची दखल घेत गट शिक्षण अधिकाऱ्यांसह प्रशासनाकडे याबाबत वेळोवेळी पाठपुरावा करत कामगारांना थकीत वेतन मिळवून दिलं. वर्ध्यातील मागील 4 ते 5 दिवसांपासून विविध मागण्यांसाठी MSEDCL meter reading कंत्राटी कामगार संघटनेचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडूनही पाठिंबा देण्यात आला आणि या आंदोलकांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी मनसेकडून करण्यात आली. पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या काही दिवसांपासून बुलेट गाडीवर फिरत परिसरात उच्छाद मांडणाऱ्या रोड रोमियोंचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. हे प्रकरण लक्षात घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले यांनी संबंधित रोड रोमियोंचा शोध घेत त्यांना भर रस्त्यात चोप दिला. मनसेच्या या कृतीचे पिंपरी चिंचवडकरांनी खुल्या दिलानं स्वागत करत कौतुक केलं.
पुणे महानगरपालिका मिळकत कर विभाग शहरातील छोटे व्यावसायिक आणि मोठे व्यावसायिक यांच्याप्रती दुजाभाव करत असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस हेमंत संभूस यांनी केलाय. शहरातील छोट्या व्यावसायिक व्यापाऱ्यांना त्रास देत त्यांच्या दुकानांना टाळे ठोकण्याचं काम मिळकत कर विभागाने केलं असताना सिंहगड इन्स्टिट्यूट सारख्या बड्या थकबाकीदारांना वेगळा न्याय का, असा सवाल यावेळी हेमंत संभूस यांनी उपस्थित केलाय. ज्येष्ठ निसर्ग लेखक आणि वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली यांना यंदाचा पद्मश्री हा नागरी पुरस्कार भारत सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आला. याचंच औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर शहराच्या वतीने मारुती चितमपल्ली यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचा पक्षाच्या वतीने सत्कार केला. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.